ऋषिकेशच्या हृदयामध्ये लागलेली आहे, कारण ऋषिकेशला माहिती आहे ही मॅच किती महत्वाची आहे. एका बाजूला पाहिले गेले ना तर घोटावडे संघाचे, उरवडे संघाचे सगळे खेळाडू आता बाउंड्री लाईन वरती उभे आहेत. त्यांना एकच माहिती आहे, फक्त काही नाही, बॉल मैदानाच्या बाहेर जे गेलेत ना ते मैदानामध्ये टाकायचेत. आता शेवटचे सहा चेंडूचा खेळ आहे, चोवीस धावा. या डावातला, या इनिंग मधला शेवटचा षटक आणि षटक कोणाच्या हातामध्ये सोपवलंय? विराज जाधव याच्या हातामध्ये सोपवलंय. या षटकाचा पहिला बॉल फार महत्वाचा असणार आहे.
जबरदस्त खेळी मैदानाच्या आतमध्ये करावी लागेल. क्षणाक्षणाला बदलणारे क्रिकेट तुम्ही पाहतायत मैदानाच्या आतमध्ये. खरं तर काळजाचे ठोके चुकवणारा सामना मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. बासष्ट धावा धावफलकावरती आहेत, दोन गड्यांच्या मोबदल्यात. ऑन स्ट्राईकला मात्र आशिषला तुम्ही पाहतायत. शेवटचे सहा चेंडू आणि चोवीस धावांची गरज सामना जिंकण्यासाठी आहेत. विराज जाधव तयार आहे. पहिला चेंडू हलक्या हाती मात्र नक्की जो खेळून काढलाय, कारण मग वीर तुम्ही पाहतात आशिषला माहिती आहेत जास्तीत जास्त स्ट्राईक मात्र ऋषिकेशला देणं फार गरजेचं आहे, कारण तो ज्या पद्धतीनं खेळतोय, बारा चेंडू खेळलाय, चव्वेचाळीस धावांवरती मैदानाच्या आतमध्ये नाबाद असताना तुम्हाला जो पाहायला मिळेल. शेवटचे पाच चेंडू तेवीस धावांची गरज. जबरदस्त मॅच मैदानाच्या आतमध्ये ऑन आहे मित्रांनो. प्रेक्षकांची मन जिंकणारी लढत इथे तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये मात्र जी पाहायला मिळते. संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष मैदानाच्या आतमध्ये मात्र तुम्ही जो पाहतायत.
या ठिकाणी आपण पाहतोय गोलंदाजीसाठी गोलंदाज आपण पाहिला विराज जाधव, वय वर्ष सतरा ते अठरा वर्षाचा खेळाडू आहे. या खेळाडूसाठी प्राइज आलाय. जर या खेळाडूने ही मॅच जिंकून दिले ना तर श्री उर्फ बाबू काटे दादांच्या वतीने या विराजसाठी दोन हजार रुपयाचा प्राइज असणार आहे. संघाला जिंकून दिलं ते प्राइज आहे. प्राइज दोन्हीकडे लागले. स्ट्राईक ऑन आपण जर पाहिलं तर ऋषिकेश भिलारे बारा चेंडू मध्ये चव्वेचाळीस धावा आतापर्यंत त्याने बनवलेल्या आहेत. शेवटचे पाच चेंडू तेवीस धावा. हा चेंडू मात्र आपण पाहतोय ते सोडून दिलाय. ऑफस्टंपच्या बाहेर असणारा चेंडू. अतिरिक्त धाव इथे मैदानाच्या मध्ये येणार आहे. धावफलकावरती धावा आहेत चौसष्ट धावा, पाच चेंडू बावीस धावा अजूनही जिंकण्यासाठी बनवायचे आहेत.
ऋषिकेशसाठी पारितोषिक आहे. जर ऋषिकेशनं हा सामना जिंकून दिला तर मात्र गणेश भाऊ कदम यांच्याकडे मात्र तब्बल एक हजार रुपयांचं प्राइज या ठिकाणी तुम्ही जे पाहतायत. पाच चेंडू बावीस धावांची गरज. वाह वाह, काय कमालीचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहताय. कौतुक करावं लागेल विराजचं. डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये नक्की जो टाकलाय. सामन्याचं समीकरण बदललंय. शेवटचे चार चेंडू आणि बावीस धावांची गरज.
काय चेंडू टाकला आपण पाहतोय विराजने खऱ्या अर्थानं चेंडूवरती थोडीशी बोटं फिरवली. इथे आपण जर पाहिले गेलं ना मित्रांनो, आज विराज सर्वांच्या लक्षात राहील, कारण समोर कोण आहे? ऋषिकेश भिलारे. त्याच्या समोर गोलंदाजी करायची आहे. माझा संघ अडचणीत सापडलाय आणि या अडचणीत सापडलेल्या संघाला मला जिंकवायचंय.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा क्रॉस बॅट खेळण्याचा प्रयत्न आणि इथे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिले ना, समोर कोण उभा आहे, समोर कुठला संघ आहे, मला काही देणं घेणं नाहीये, फक्त माझा माझ्या मनगडावरती विश्वास आहे, माझ्या संघाने माझ्यावरती विश्वास ठेवलाय आणि त्या विश्वासाला सार्थक कामगिरी आज मला करायची आहे हे दाखवून देतोय विराज. जबरदस्त गोलंदाजी, तीन चेंडू,
बावीस धावांची गरज. काय मॅच मैदानाच्या मध्ये, कौतुक करावं लागेल विराज जाधवचं. जबरदस्त गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये साकारली आहेत. यावेळेचा चेंडू चढवले आक्रमण, बिग हिट, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार, सहा धावा. या षटकारानं धावफलक वाढेल, सत्तर धावा धावफलकावरती आहेत. सामन्याचं समीकरण बदललंय, दोन चेंडू आणि सोळा धावांची गरज.
मॅच संपली नाहीये मित्रांनो अजूनही. जर आपण पाहिले ना, आता क्रिकेट असं म्हणतो आपण, क्रिकेटमध्ये जर आणि तर चालत नाही, परंतु क्रिकेट आहे, क्रिकेट जर आणि तर शिवाय पूर्ण देखील होत नाही.
The
शेवटचे दोन चेंडू सोळा बनवायचे आहेत.
the glorious game of uncertainty, अनिश्चिततेने भरलेला परिपूर्ण खेळ म्हणजे क्रिकेट. शेवटचे दोन चेंडू आणि सोळा धावांची गरज. काय मॅच आहे मित्रांनो मैदानाच्या आतमध्ये. Viraj ball to strike batsman Rishikesh Bhilare. क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा सजवलं गेलंय. शेवटचे दोन चेंडू आहेत, सोळा बनवायच्यात. काय होणार आहे, क्या होगा, आने वाला समय बताएगा. परत एकदा विराज तयार, बिग हिट, परंतु पाहायचंय फटका फसलाय क्षेत्ररक्षक. चेंडूच्या खाली झेल निसटताना मात्र जो पाहायला मिळेल. केवळ आणि केवळ सिंगल मात्र मैदानाच्या आतमध्ये घेतलेत. आता सामना थोडासा अवघड होताना पाहायला मिळतोय. एक चेंडू आणि पंधरा धावांची गरज.
निश्चितप्रमाणे मग पाहिले गेले तर आज मी म्हणेल ना, या या सामन्यामध्ये असं म्हणायला काही हरकत नाही की जिंकणाऱ्या संघापेक्षा पराभव होणाऱ्या संघाची देखील चर्चा होणार आहे, परंतु एक चर्चा आवर्जूनही त्या खेळाडूचं नाव आहे विराज जाधव. कारण या उभरत्या खेळाडूने ज्या प्रकारची गोलंदाजी केली, या उभरत्या खेळाडूने ज्या प्रकारचं क्षमता दाखवली ती कौतुकास्पद आहे. एक चेंडू पंधरा धावा आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये पोहोचणारा पाचवा संघ ठरलाय नेरे क्रिकेट क्लब नेरे. विजय संघाचे अभिनंदन.
काय मॅच झाली आणि विराजनं काय गोलंदाजी केली. विराजची गोलंदाजी मित्रांनो आवडली असेल तर एकदा चौबाजूने टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्यात. काय जबरदस्त खेळ, काय जबरदस्त गोलंदाजी मात्र त्यानं नक्कीच जी केली आणि नक्कीच एक चांगला खेळ करत.